की खरंच म्हशी खरेदी करताना फ्रॉड होतो का?
फ्रॉड होतो का? होतो.
हम्म.
म्हशी हरियाणाला विकत घ्यायला जा का गुजरातमध्ये जा का कुठेही जा तुम्ही, सर्वात पहिल्यांदा तुमचा स्वतःचा अनुभव असणं आवश्यक.
बर.
तुमच्याकडे अनुभव नाही आहे, ठीक आहे, तुमच्यासोबत चांगला विश्वासू व्यक्ती ज्या ज्याला चांगला अनुभव आहे तो तुमच्यासोबत असणं आवश्यक.
हम्म. शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुम्ही पाहताय Great Maharashtra. मंडळी मी आता विदर्भामध्ये आहे, जे की मी आता आहे अमरावतीमध्ये. तुम्ही पाठीमागं बघू शकता एवढं मोठं जे शेड दिसतंय ते एक म्हशीचा गोट्यासाठी आहे. अं, तुम्हाला वाटेल की अरे एवढं मोठं कसं काय आहे, पण एक म्हशीचा गोठा आहे, तिथं चाळीस म्हशी आहेत. चार म्हशीपासून चाळीस म्हशीचा गोठा त्यांनी केला आहे. तर आधुनिकपणा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं की ते तरुण आहेत आणि ते स्वतः यामध्ये काम करतायत. तर चाळीस म्हशीचा गोठ्यावर मी व्हिजिट करण्यासाठी मी इथं आलोय. तर त्यांच्या मुलाखतीमध्ये आपण जाणून घेऊया की हा व्यवसाय त्यांनी कसे यशस्वी केला आहे. तर आपण त्यांच्या गोठ्यामध्ये जाऊन व्हिडिओ करूया. पहिल्यांदा सगळ्यात महत्त्वाचं की तुम्ही चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा आणि हा विदर्भातला आपला व्हिडिओ आहे तो नक्कीच बघा आणि तुमच्या ज्या शेतकरी आहेत आपले ज्यांना म्हैस पालन करायचं आहे त्यांना हा नक्की शेअर करा. धन्यवाद. शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुम्ही पाहताय Great Maharashtra. तर मंडळी मी नेहमीच म्हैस पालन व्यवसायाचे व्हिडिओ घेऊन येत असतो. तर यांचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर दोन आलेत, अं, तुम्ही बघितले नसतील तर आय बटनावर क्लिक करा, तुम्हाला नक्कीच डिस्क्रिप्शनमध्ये पण त्याची लिंक भेटेल. तर वैभव सरांचे आपण तिथं हरियाणात बघितले व्हिडिओ बनवले होते, तर म्हटलं आपण इथं यांच्या गोट्यावर जाऊन बनवावं, जेणेकरून तुम्हाला यांचा खरंच किती भारी गोटा आहे आणि ते खरंच कसा व्यवसाय करतात याची माहिती आपल्याला जास्त भेटेल. आणि यांनी शून्यातून तयार केलेला हा व्यवसाय आहे, म्हणजे टप्प्याटप्प्यानं वाढवत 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 हा आज चाळीस मशीनचा गोटा आहे. मी आता आहे अमरावतीमध्ये मोर्शी येथील स्वानंद डेअरी फार्मवर. तर हे वैभव सर आहेत, आपण त्यांची मुलाखत घेऊया. यामधून तुम्हाला म्हैस पालन व्यवसाय करायचा असेल त्याची अधिक माहिती भेटेल. व्हिडिओ पूर्णपणे बघा. नमस्कार सर.
नमस्कार.
अ, सर्वप्रथम Great Maharashtraमध्ये तुमचं स्वागत. अ, एकंदरीत आपण फायनली तुमच्या गोट्यावर महाराष्ट्रातला व्हिडिओ बनवतोय, कसं वाटतंय?
नक्की. खूपच छान वाटतंय.
हां
हरियाणामध्ये आपण पहिल्यांदाही दोन व्हिडिओ बनवून झालेले आहेत, महावीर डेअरी फार्मवरच बनवलेले आहेत.
हां हं. हां
असं कधी वाटलं नव्हतं की the great महाराष्ट्राची टीम आपल्या या मोर्शीसारख्या तालुक्यामध्ये येऊन आपला व्हिडिओ बनवेल, असं कधी वाटलं नव्हतं.
हां
पण त्याबद्दल तुमचे फार फार आभार की तुम्ही आमच्या इथे आलात आणि एक यामुळे आम्हाला नवीन चालना मिळाली आहे की आम्ही अजून चांगल्या जोमाने ह्या व्यवसायामध्ये अजून प्रगती करू म्हणून.
बर हां बर. अ, आता तुमचा इथला ॲड्रेस आणि व्यवस्थित नाव पत्ता सांगा.
नमस्कार, माझं नाव वैभव राजाराम चव्हाण, राहणार मौजा चिखलसावंगी, तालुका मोर्शी, जिल्हा अमरावती, महाराष्ट्र.
हं. बर. आता साधारणपणे तुम्ही व्यवसाय सुरुवात केला तर आता आपल्या गोट्यामध्ये किती म्हशीचा प्रवास सुरू झाला आणि कितीपर्यंत आता झालेत सगळ्या?
मी जवळपास दोन हजार अठरापासून हा म म्हशींचा व्यवसाय करतो आहे.
हं.
सुरुवातीला मी इकडच्या लोकल म्हशी घेतल्या होत्या, पण त्यांच्यामध्ये करताना पाहिजे तसं आपल्याला दूध क्षमता मिळाली नाही, म्हणून मी दोन हजार बावीसमध्ये प्रथमतः महावीर नयन आहेत यांच्या डेअरी फार्मवर गेलो.
हं. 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 हं.
त्यावेळेस मी तिथून चार म्हशींनी सुरुवात केली होती.
हं. हं.
आज आपल्या जवळपास चाळीस म्हशी झाल्या
चारपासून तुम्ही चाळीस पर्यंत पोहोचलात.
ना.
बरं, आता यामध्ये ह्यांच्याकडे तुम्ही कसा संपर्क झाला होता?
ह्यांच्याकडे आपलं जे the great Maharashtra चॅनल आहे हे पाहिल्यावरच आपला संपर्क झाला होता.
हम्म, हम्म, हम्म,
मी तुमचे चॅनलवरचे व्हिडिओ वारंवार पाहत होतो की हरियाणामध्ये सर्वात उत्कृष्ट जे व्यापारी आहेत त्यांच्याकडूनच आपल्याला घ्यायच्या होत्या म्हशी, म्हणून आपण महावीर नैन यांची निवड केली.
हम्म, हम्म. बरं, ज्यावेळेस ह्या व्यवसायात तुम्ही सुरुवातीला येत होता त्यावेळेस काय अडचणी होतात आणि आता तुम्हाला बऱ्यापैकी सगळं नॉलेज आलेलं आहे, तर आता तुम्हाला कसं म्हणजे ते सॉल्व्ह झाल्यानंतर काय काय आता तुम्हाला वाटतं की पुढं काय काय नियोजन असेल?
सुरुवातीला तर प्रत्येक व्यवसायामध्ये नवीन व्यक्तीला अडचणी येतातच, पण त्या अडचणींवर हळूहळू हळूहळू पर्याय काढत आपण आज इथपर्यंत आलो आहे.
हम्म, हम्म, हम्म,
आणि आज आपलं याच्या पुढे जवळपास एक पन्नास म्हशींपर्यंत आपण टप्प्यापर्यंत आलो आहे, एक चाळीसच्या टप्प्यापर्यंत आलेलो आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि समोर आपण शंभरचा टप्पा करण्याच्या तयारीत आहोत.
हो, वाढवणार. तर तुम्ही शंभर म्हशीपर्यंत आता तुम्ही प्रवास म्हणजे पुढं वाढवणार आहात, तर आता चाळीस झालेत, शंभर वाढवणार आहे, तर ह्याचं प्लॅनिंग काय काय केलंय तुम्ही? आणि आता बरेच लोक म्हणतात की महाराष्ट्रात ब्रीडिंगवर काम केलं पाहिजे, तर त्याविषयी तुमचं काय म्हणणं आहे?
सर्वात पहिल्यांदा तर ब्रीडिंग हे सर्वात महत्त्वाचं आहे.
हम्म,
कारण काय आहे की हरियाणामधून आपण म्हशी आणून आणून आणणार किती, एक ठराविक मर्यादेपर्यंत आपण म्हशी आणू शकतो.
हम्म, हम्म,
कारण आता म हरियाणामध्ये पण म्हशींची संख्या कमी होत चालली आहे, त्यामुळे आपल्याला ब्रीडिंगवर काम करणं अत्यावश्यक आहे.
हम्म, हम्म. मग आता तुम्ही ब्रीडिंगसाठी काय काय नियोजन करता?
सर्वात प्रथम तर ब्रीडिंगसाठी आपण तिथून आणताना जो चांगला रेकॉर्डेड बुल आहे तो आपण बुल आणलेला आहे, त्याच्यावरती काम करतो आहे.
हम्म, हम्म, हम्म,
आणि पुढचा टप्पा आपला असा आहे की जे हरियाणामध्ये एच एल डी बी आहे, सी I R B आहे, हरियाणा गव्हर्नमेंटचे जे सीमन आहेत, तर ते आपल्या इथे येऊन आपण ए आय करण्याचा आपला दुसरा प्रोग्रेसिव्ह टप्पा राहील आपला.
हम्म, हम्म, हम्म. बर, आता त्यासाठी तुम्ही आता एकदम बेस्ट प्रकारच्या पारड्या वगैरे सांभाळता सांभाळत, तर त्याचं नियोजन कसं आहे?
हां
तुम्ही त्यांना काय काय देता खुराकामध्ये?
हां सर्वात पहिल्यांदा आपण याच्यामध्ये चाऱ्यामधलं नियोजन म्हटलं तर हिरवा चारा असतो.
हम्म,
हिरवा चाऱ्यामध्ये आपल्याकडे मक्का आणि ज्वारी जी मल्टी कटिंग येते ती आहे.
हम्म, हम्म, हम्म,
आणि कोरड्या चाऱ्यामध्ये आपण गव्हाचा भुसा वापरत असतो.
हम्म,
दुसरी गोष्ट त्यानंतर आपलं जे खाद्य आहे, खाद्यामध्ये आपण जसं सरकी पेंड आहे, त्याच्यानंतर चनाचुरी आहे, चुरी आहे, हे आपण रेग्युलर वापरतो.
हम्म, हम्म, हम्म. चणाचुरी, हां.
आणि सर्वात महत्त्वाचं सांगायचं झालं म्हणजे एक जे हरियाणामध्ये आम्ही पाहिलं की गूळ हा आपण प्रत्येक जनावराला कमीत कमी अडीचशे ग्राम हा रोजचा आपण देतो,
हम्म, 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 हम्म. रोजचा तुम्ही देता खुराकामध्ये?
रोजचा देतो खुराकामध्ये.
हा, त्यानं काय बेनिफिट जाणवलं तुम्हाला?
त्याच्यामुळे सर्वात पहिल्यांदा तर जे बाहेरून कॅल्शियम देण्याची गरज आहे ही तर कधी आम्हाला जाणवली नाही.
हम्म, हम्म,
दुसरी गोष्ट, जे गूळ आहे ते त्याच्यामध्ये ऑलरेडी म्हणजे मिनरल्सचं काही प्रमाण असतं, तर इकडे मिनरल मिक्सचरचं काही आपलं कॉस्टिंग कमी होतं.
हं. हं.
मी असं नाही म्हणणार की मिनरल मिक्सचर दिलं त्याचा पर्याय आहे, पण जिथे आपल्याला शंभर ग्रॅम मिनि मिनरल मिक्सचर टाकायचं आहे तिथे आपलं पन्नास ग्रॅममध्ये होऊ शकतं.
हां.
आणि तिसरी गोष्ट म्हणजे जी दुधाची चव आहे याच्यामध्ये फार फरक आहे.
हं. बरोबर. आता तुम्ही मला एक सांगा की तुम्ही तिथून म्हशी आणता हरियाणातून, इथं आपल्या इथं यांच्याकडून आणता, तर आता आपल्या गोट्यामध्ये सगळ्या म्हशी त्यांच्याकडून आणल्यात का दुसरीकडे पण आणल्यात?
हां, नाही, आपण सुरुवातीला त्यांच्याकडूनच आणल्या आणि आपल्याला सुरुवातीपासूनच त्यांचा चांगला अनुभव असल्यामुळे आपल्याकडे कधीच कुठल्या म्हशींचं तक्रार झाली नाही.
हं. हं.
म्हणून आपण ज्या चा काही आजच्या क परिस्थिती आपल्या ज्या चाळीस म्हशी आहे ह्या सर्वच्या सर्व आपलं महावीर नैन यांच्यापासूनच आहे.
हं. यांच्याकडून आणल्यात. महावीर जी कैसे हो?
नमस्कार सर जी।
आ, तो इनका गोटा देख के कैसा लगा आप?
सर जी बहुत खुशी मिली है इधर आके, बहुत ही ज़्यादा खुशी मिली है।
हम्म.
जैसे हमारे हरियाणा के लोग किसान लोग केयर करते हैं उससे भी अच्छा केयरिंग है इधर।
हाँ
अभी सर ने पूरे बच्चे संभाल के रखे हैं बिल्कुल, ये बच्चे लाइन लगी हुई है बिल्कुल, आगे पहाड़ी है वो गाभिन के लिए आ गई है लाइन पे।
हाँ हाँ हाँ
इतने केयर किया होगी बहुत अच्छी तरह से, और सभी भैंसों की स्वास्थ्य बहुत बढ़िया है और अच्छा मिल्किंग निकाल रही है।
हम्म हम्म ओके. आ, तो अभी इनका जो बफेलो आपने स- अ, इधर देखा तो उसमें ज़्यादा क्या लगा आपको कि?
हाँ, मैंने इधर आके बहुत खुशी मिली है, सब भैंसों की बढ़िया तबीयत है, अच्छी केयरिंग की हुई है, पूरा तरीका से खाने पीने का सिस्टम बढ़िया है, जैसे बच्चे संभालने का सिस्टम बहुत अच्छा किया हुआ है, बहुत बढ़िया, बहुत एक नंबर स्ट्रक्चर सर, खुली हवादार गोटा है बिल्कुल, फैन लगे हुए है, लेबर के लिए अलग से रूम है और गोबर की निकासी अलग से करी है, बिल्कुल अच्छी सुविधा फैसिलिटी है।
हम्म हम्म हाँ हम्म गोटे का स्ट्रक्चर वगैरह? हम्म हाँ ओके. अ, वैभव सर, आता तुम्ही ह्या सगळ्या ज्या मशीनचा गोटा तुम्ही केलेला आहे, अ, यासाठी गोटा पण तुम्ही स्वतःच त्याचं स्ट्रक्चर वगैरे तयार केले, तर हे स्ट्रक्चर करताना तुमच्या डोक्यात काय काय म्हणजे कसं नियोजन होतं?
सर्वात पहिल्यांदा तर एक विषय होता की होईल तेवढं म्हणजे आमचा जो गोठा आहे हा विदर्भात आहे, तर विदर्भामध्ये तापमान तसंच जास्त असतं.
हम्म. हम्म.
तर आमचा एकच विषय होता की हवा हा हवा खेळती राहिली पाहिजे, त्यासाठी आम्ही गोठ्याचं जे उंची आहे ही जास्त घेतली आणि बा दोन्ही बाजूने कमीत कमी एक आठ फूट तरी हवा मोकळी राहील ह्यासाठी आपण जागा सोडलेली आहे.
हम्म. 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 बरं. आता ह्याचं दूध जे तुम्ही सगळं गोट्यातून निघतंय त्याचं विक्रीचं नियोजन कसं आहे?
ह्याच्यामध्ये जे आपलं सध्याच्या परिस्थितीमध्ये जवळपास आपलं दोनशे ऐंशी ते तीनशे लिटर दूध निघतं आहे, तर त्याच्यामध्ये आपण एक पन्नास टक्के दूध जे आहे हे आपण ठोक भावामध्ये देतो आहे.
हम्म. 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 हम्म.
जसं काही दूध जे डेअरी आहे तिथे देतो आहे, तिथेही आपलं दूध आजच्या कंडिशनमध्ये साडेआठ ते पावणे नऊ रुपये फॅटने जात आहे.
हम्म. हम्म.
कदाचित ह्याच्यावरून बरेचसे शेतकरी असं कमेंट करतील की हा रेट कसा काय एवढा, तर आपलं हे दूध त्यांच्याशी जवळपास दीडशे लिटर दूध हे त्यांना कुठलाही सीझन असला, उन्हाळा असेल, पावसाळा असेल, हिवाळा असेल, आपलं दीडशे लिटर दूध हे त्यांच्याशी बांधलेलं आहे.
हां, बरोबर.
म्हणून आपल्याला हे थोडंसं त्यांच्याकडून प्रीमियम बोनस म्हणून आपल्याला हा रेट मिळतो.
ओके. हां. आणि हां.
दुसरी गोष्ट, आपण जे राहिलेलं पन्नास टक्के दूध आहे ह्याची आपण स्वतः चिल्लर किरकोळ विक्री करतोय. त्याच्यामध्ये काही खडं दूध विकतोय आपण ऐंशी रुपये लिटरने. त्याच्यानंतर दुधावर प्रोसेस करून आपण पनीर, दही आणि खवा ह्या तीन गोष्टी आपण विकतोय स्वतः.
हं. बाय प्रोडक्ट पण तुम्ही
बाय प्रोडक्ट आपण स्वतः बनवतो.
बरं. आता हे सगळं दुधाचं तुम्ही विक्रीचं नियोजन सांगितलं, बरोबर. आता तुम्ही मा- मा- आता नवीन शेतकरी आहेत, त्यांनी काय केलं पाहिजे की त्यांच्या म्हशीच्या दुधाला दर भेटेल असं?
सर्वात पहिल्यांदा तर प्रत्येक शेतकरी आहे जो ह्या दूध व्यवसायात नवीन जाणार आहे त्याने तर सर्वात पहिल्यांदा आपल्या जे एरिया आहे त्यानुसार कुठल्या दुधाला डिमांड आहे हे पहिलं पाहावं.
हं. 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 हां.
म्हणजे जर का ज्या ठिकाणी जर का गाईच्या दुधाची चलन जास्त असेल तर त्याने गाईचा गोठा करावा, जिथे म्हशींची चलन आहे तिथे म्हशींचा गोठा करावा.
हं. हं.
दुसरी गोष्ट, ज्या टायमाला आपण म्हशींचा गोठा करतोय त्या टायमाला दुधाची विक्री ही जास्तीत जास्त किरकोळ कशी होऊ शकते ह्याच्याकडे लक्ष द्यावं.
हं.
कारण म्हशीच्या दुधापासून आपण बाय प्रोडक्ट्स हे जास्त बनवू शकतो, त्याच्यामध्ये आपल्याला दोन पैसे जास्त मिळू शकतात आणि कोणाच्यावरही विसंबून न राहता आपण आपला व्यवसाय चांगल्या प्रमाणे समृद्ध करू शकतो.
हं. बरोबर. आता चार म्हशीपासून तुम्ही चाळीस केल्या, चाळीसच्या चाळीस म्हशी तुम्ही यांच्याकडून आणल्यात.
नक्की.
हरियाणात बरेच व्यापारी आहेत, ह्यांच्याकडूनच का आणल्या?
हां, जसं म्हटलं तसं सर्वात पहिल्यांदा तर सर्वात जुना त्यांचा दांडगा अनुभव आहे, जवळपास एक वी पंचवीस ते तीस वर्षाचा त्यांचा अनुभव आहे स्वतः त्यांचा.
हं. हं. हं.
त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे आपण पहिल्यांदा एखाद्या ठिकाणी गेलो त्या ठिकाणी जर का आपल्याला सर्व्हिस चांगली मिळते, प्रोडक्ट चांगला मिळत आहे तर आपण त्याच ठिकाणी जाऊ.
हं. हं. हं.
तसंच आम्ही सुरुवातीला ह्यांच्याकडे गेलो, ह्यांची म्हशी घेऊन देण्याची पद्धत, ह्यांची स्वतः त्यामध्ये असलेला अनुभव, म्हशींची पारख आणि एक नातेसंबंध असल्यासारखाच विषय होऊन जातो.
हं. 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 हं.
त्यामुळे आपण वारंवार त्यांच्याकडेच गेलो. कारण चाळीस म्हशींमध्ये मी असं तर नाही म्हणणार चाळीसमधल्या चाळीसच सर्वात चांगले आहे, कारण एक गोष्ट प्रत्येक शेतकऱ्याने ही ठेवावी लक्षात की आपण दहा म्हशी घ्यायला जातो त्या टायमाला त्या दहा म्हशीमधल्या आठ म्हशी ह्या चांगल्याच असणार आहेत, पण तिथे इथे आल्यानंतर आपल्या इकडचं वातावरण एखाद्या म्हशीला सूट नाही होत, तर त्यामुळे ते एखाद दुसरी म्हैस ही फेल जाऊ शकते, पण पुढच्या दुपट्यामध्ये ती कव्हर करते.
हं. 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 बरोबर. हं, हं.
हे आमचा स्वतःचा अनुभव आहे त्याच्यावरून.
बरोबर. हां.
तर चाळीसमधल्या आमच्या जवळपास एक असं बघा छत्तीस ते सदतीस म्हशी आम्हाला पूर्ण दुधामध्ये परिपूर्ण उतरल्या, त्यामुळे आम्ही नेहमी यांच्याकडेच जातो.
हां, तर वैभव सर, आता तुम्ही इथं सगळ्या म्हशी ज्या ह्यांच्याकडूनच आणल्यात, पण मला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आणि तुम्ही तो बोलू शकता हे मला माहिती आहे, म्हणून एक विचारतो की खरंच म्हशी खरेदी करताना फ्रॉड होतो का आणि त्याविषयी तुम्हाला काय अनुभव आहे का आणि काय काळजी घेतली पाहिजे?
सर्वात हा तुम्ही एकदम सर्वात म्हणजे पूर्ण कदाचित मुलाखतीतला सर्वात महत्त्वाचा प्रश्न विचारला की फ्रॉड होतो का?
हं. हम्म.
होतो, पण ह्यांच्याकडे तर मला अजूनपर्यंत कधी अनुभवला अनुभवास नाही आला.
हम्म. हम्म. हम्म.
सर्वात महत्त्वाचं काळजी अशी घेणं आहे की म्हशी हरियाणाला विकत घ्यायला जा का गुजरातमध्ये जा का कुठेही जा तुम्ही, सर्वात पहिल्यांदा तुमचा स्वतःचा अनुभव असणं आवश्यक आहे.
हम्म. बर.
तुमच्याकडे अनुभव नाही आहे, ठीक आहे, तुमच्यासोबत चांगला विश्वासू व्यक्ती ज्या ज्याला चांगला अनुभव आहे तो तुमच्यासोबत असणं आवश्यक आहे.
हम्म. हम्म. हम्म.
दुसरी गोष्ट, नुसतं यूट्यूबचं कुठलंही चॅनल न पाहता, इवन Great Maharashtra असो का कुठलाही असो, नुसतं चॅनल न पाहता त्याचा पूर्णतः त्याच्यावरती शंभर टक्के विश्वास न करता तुम्ही स्वतः तिथे जा, रेट काय आहेत, कसे आहेत, त्याचा अनुभव घ्या, मग त्यानंतर ठरवा.
हां. बरोबर.
कारण बऱ्याच वेळा काय होतं की यूट्यूबवर काही चॅनल्सवर असं फसवणूक दाखवली जाते की वीस लिटरची म्हैस सव्वा लाखात.
हम्म. हम्म.
आता खरंच जर का वीस लिटरची म्हैस सव्वा लाखात असती तर ती सहा महिन्यातच सव्वा लाख रुपये काढून देते तुमची वीस लिटरची म्हैस.
बरोबर. ते विकायची काय गरज आहे त्याला?
मग ती तो समोरचा शेतकरी किंवा दूध उत्पादक विकेल कशा कशासाठी?
हम्म. हम्म. हम्म.
आज वीस लिटरची म्हैस जर का सव्वा नाही, अडीच नाही, तिन्ही लाखात जर का मिळत असेल तर मी घ्यायला तयार आहे. अडीच लाखामध्ये जर का कोणी आजच्या कंडिशनमध्ये वीस लिटर मोजून देत असेल तर मी तुमच्या चॅनलवर सांगतो, मी ती घ्यायला तयार आहे.
बरोबर आहे. म्हणजे तेवढ्या कॅपॅसिटीची म्हैस शक्यतो कोण विकत नाही.
नाही, कारण वीस लिटर दूध देण्यासाठी तुम्हाला तेवढं ब्रीड तयार करण्यासाठी तुम्हाला खूप मेहनत घ्यावी लागते आणि तुम्ही दोन अडीच लाखामध्ये जे दाखवलं जातं सव्वा लाख अडी दीड लाखामध्ये वीस ला वीस लिटरची म्हैस सहसा कोणी कुठलाही शेतकरी विकत नाही ती.
हम्म. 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 बरोबर. आता तुम हम्म.
त्यानंतर दुसरी एक गोष्ट अशी आहे की ज्यावेळेस आपण जातो त्यावेळेस ज्या ज्या गोठ्यांवरती त्या त्या व्यापाऱ्यांच्या म्हशी गेलेल्या आहेत त्या त्या गोठ्यांना तुम्ही एकदा व्हिजिट द्या की खरंच तिकडची कंडिशन काय आहे, की ते गोठे चालू आहेत का बंद पडलेत का काय झाले.
हम्म. हम्म. ओके, बरोबर. हां. आणि सगळ्यात महत्त्वाचं की नुसतं यूट्यूबला बघून हा व्यवसाय करता येत नाही आणि म्हैस पण खरेदी करता येत नाही.
नाही नाही,
तुम्हाला स्वतःला नॉलेज असलं पाहिजे. आणि त्यापेक्षाही सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की तुम्ही कमेंट पण बघत जावा, यूट्यूब चॅनलच्या ज्या असतात त्या कमेंट बघत जावा, जेणेकरून तुम्हाला ते समजेल. आता तुमच्या गोट्यावर सगळ्यात जास्त दूध देणारी म्हैस किती आहे लिटर?
माझ्या इकडे सर्वात जास्त दूध देणारी म्हैस ही अठरा लिटरची आहे, जी आम्ही दोन लाखाची घेतली होती, ती म्हणजे ऑफ सीझनमध्ये, आणि जिचा जिला जिचं वासरू ऑलरेडी दीड ते दोन महिन्याचं होतं.
अठरा. हम्म. हम्म. बर. ह्या व्यवसायातून आता तुम्ही सध्या किती कमवताय
ह्या व्यवसायातून सध्या माझ्याकडे चाळीस म्हशी आहे. ठोकपणे आपण जर का त्याचा विचार केला तर मला जवळपास सव्वा लाखापर्यंत माझं दर जवळपास महिन्याचं उत्पन्न शिल्लक राहतं.
उत्पन्न? बर. ते पण तुम्ही स्वतः मार्केटिंग करून विकताय म्हणून.
स्वतः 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 साहेब.
बर. शेवटचा तरुणांना काय सल्ला असेल?
तरुणांना हाच सल्ला आहे की दूध व्यवसायासारखा व्यवसाय चांगला नाही आहे, पण त्यामध्ये तुम्ही स्वतः मेहनत करण्यासाठी तुमची तयारी असली पाहिजे.
हं.
याचा अर्थ असा नाही की तुम्हीच शेण काढा, तुम्हीच सर्व करा, पण तुम्ही जर का भैये ठेवून जर का काम करत असाल तर त्याच्यावरती तुमची स्वतःचं बारीक लक्ष असणं आवश्यक आहे. भैये हे खूप चांगले आहेत, ते आपल्याला आपल्या मदतीसच आहेत आणि आपणही त्यांच्या मदतीसाठी आहोत, पण त्यांच्यावर आपलं पूर्णपणे लक्ष असणं महत्त्वाचं आहे.
हं.
व्यवसाय आपला आहे, आपल्याला त्याच्यातून दोन पैसे कमवायचे आहेत, त्यासाठी आपल्याला आपली मेहनत घेणं आवश्यक आहे.
हं. हं. ओके. आणि शेतकऱ्यांना यांच्याकडून म्हशी खरेदी करण्यासाठी रिकमेंड कराल का?
शंभर टक्के जर का तुम्ही हरियाणाला जाताय आणि जिंदमध्ये जाताय तर डोळे बंद करून शंभर टक्के मी शेतकरी आहे, मला शेतकऱ्याच्या पैशाचं किंमत माहिती आहे की तो किती कष्ट करून पैसे कमवतो आणि त्या पैशाची संपूर्णपणे जर का आपल्याला त्याचा चांगल्यात उपयोग घ्यायचा असेल आणि म्हशीमध्ये फसायचं नसेल तर तुम्ही नैन डेअरी फार्मला तुम्ही नक्की व्हिजिट करा आणि महावीर नैन आहे त्यांच्या तुम्ही संपर्कात या आणि ते चांगल्यात चांगल्या म्हशी तुम्हाला योग्य त्या दरामध्ये घेऊन देतील.
ओके सर, क्या कहेंगे?
सर जी, मैं तो किसान लोगों को ये सलाह देता हूँ, खेती के साथ पशुपालन का काम करो तो हम मान लो बच्चे बाहर नौकरी के लिए जाते हैं, लेकिन अपने घर पे भी काम कर सकते हैं, नौकरी से ज़्यादा प्रॉफिट कमा सकते हैं घर पे रह के।
हां.
ऐसा नहीं है कि जॉब भी जरूरी है, अगर अपना खुद का बिजनेस करो तो भैंसों का बिजनेस बहुत प्रॉफिट का है। हमारे हरियाणा के बच्चे, कोई भी किसान के लड़के पशुपालन पे ज़्यादा जोर देते हैं।
ओके. तर वैभव सर, तुम्ही आता शंभर म्हशीकडे जाणार आहात, त्यासाठी तुम्हाला Great Maharashtra चॅनलकडून खूप शुभेच्छा.
हा, नक्की.
त्यावेळेस वेगळा आपण वेगळा व्हिडिओ बनवू, तरी पण तुम्ही वेळात वेळ काढून मुलाखत दिली त्याबद्दल तुमचं खूप खूप आभार, धन्यवाद.
धन्यवाद साहेब.